19 फेब्रुवारी रोजी शिवजयंती महोत्सवानिमित्त शासनाच्या वतीने हिंदवी स्वराज्य महोत्सव 2023 हा उत्साहात साजरा होणार असल्याची माहिती भाजप नेत्या व जिल्हा परिषद सदस्या आशाताई बुचके यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये दिली. याप्रसंगी भाजप जिल्हाध्यक्ष ताराचंद कराळे, विघ्नहरचे संचालक संतोष नाना खैरे, दिलीप गांजाळे आदी मान्यवर उपस्थित होते. किल्ले शिवनेरी गडावर व जुन्नर शहरात शिवजयंती उत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच पर्यटन मंत्री व इतर मंत्रीगण, स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्या उपस्थितीत यावर्षी शिवजयंती सोहळा मोठ्या उत्साहात सलग 3 दिवस साजरा होणार आहे. या निमित्ताने अनेक सांस्कृतिक, धार्मिक, ऐतिहासिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने अशोक हांडे निर्मित मराठी बाणा जाणता राजा महानाट्य, छत्रपती शिवाजी महाराजांची महाआरती आदी विविध कार्यक्रमांचे जल्लोषात आयोजन करण्यात आले असल्याची माहिती आशाताई बुचके यांनी पत्रकार परिषदेत दिली. नेमकी आशाताई बुचके यांनी काय माहिती दिली याविषयीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे व निवासी संपादक पवन गाडेकर यांनी. पाहूयात.
हा जन्मोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा होत असताना या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने पर्यटन विभागाने यावेळी मोठा सहभाग नोंदवलेला आहे. हा नोंदवत असताना जिल्हा प्रशासन पुणे संयुक्त विद्यमाने किल्ले शिवनेरी श्री छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव सोहळा निमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन 18 ते 20 केलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये फेब्रुवारी दरम्यान आयोजन करण्यात आलेल्या कार्यक्रमांमध्ये प्रमुख उपस्थिती लाभणार आहे ती आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, त्याचप्रमाणे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनजी राजे भोसले, पर्यटन कौशल्य विकास आणि त्याचप्रमाणे उद्योजकता, महिला आणि बाल विकास मंत्री मंगल प्रभात लोढा, उच्च व तंत्रशिक्षण, उद्योग आणि संसदीय कार्यमंत्री तथा पालकमंत्री पुणे चंद्रकांत दादा पाटील, विरोधी पक्षनेते अजित पवार, विधान परिषद, त्याचप्रमाणे उपसभापती नीलमताई गोरे यासह पुणे जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी या ठिकाणी या कार्यक्रमाला आपल्याला लाभणार आहे. प्रयत्नशील आहे. पर्यटन विभागामार्फत राज्यातील महत्त्वाच्या उपक्रमाचे पर्यटन कॅलेंडर बनविले असून त्याच उपक्रमांतर्गत यंदापासून शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. यामध्ये जवळपास लाखो शिवप्रेमी उत्साहात सहभागी होतील असे नियोजन महाराष्ट्र शासनाकडून करण्यात आले आहे.
निश्चितपणाने पाहिलं असेल ते प्रमुख आकर्षण आहे. त्याचबरोबर यावर्षी प्रथमतःच महाआरतीचं आयोजन आहे. महापुरुषाची महाआरती हे सगळ्यात मोठं आकर्षण आहे आणि हे आकर्षण खरोखरच विलोभनीय आहे. आणि ह्या आकर्षणामध्ये आपण पाहाल की प्रत्येक माणसाने पाहिलेलं स्वप्न की ह्या शिवजन्मभूमीमध्ये कशा पद्धतीने जगाने पाहावा असा एक भूतो न भवितो असा लोभवाणा आपल्या राजाचा सोहळा जो 350 वर्षापूर्वी पाहिला असेल त्या जनतेने, तो आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. आजच्या 21व्या शतकातल्या नवीन पिढीला आपण दाखवणार आहोत. आपण दाखवणार आहे म्हणजे पर्यटन विभागातल्या आपल्या असणाऱ्या आजच्या खरोखरच ज्यांचं कौतुक करावं ते मंगलप्रभातजी लोढा यांना असं वाटावं, त्यांनी असं मनात आणलं की खरोखरच पर्यटन विभागाने काहीतरी आगळं वेगळं काहीतरी करावं, तर त्यांनी ते शिवजन्मभूमीमध्ये हा सोहळा करतायत. त्यांचं जितकं करावं तितकं कौतुक कमी आहे. त्याचा सोहळा खऱ्या अर्थाने ती असणारी महाआरती, की त्या आरतीमध्ये आपण पाहिलं तर 40 संत महंत येणार आहेत, परंतु त्या 40 संत महंतांमध्ये खऱ्या अर्थाने हबप या ठिकाणी शिवाजीराव मोरे महाराज देहू तुकाराम महाराजांचे हे दहावे वंशज आहेत, ते या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर हबप राणा महाराज वास्कर हे देखील पंढरपूरवरून येणार आहेत. आणि म्हणून हा सोहळा पाहण्यासाठी संध्याकाळी 6:27 म्हणजे 6:27 जी आरती आपण हातात घेणार आहोत ती आरती पूर्वपार म्हणजे बघा की करत असताना किती काळजीवाहूपणा घेतलेला आहे की त्या ठिकाणी हातात घेतलेली जी आरती आहे ती देखील त्या काळामध्ये जशी आपल्याकडे पूर्वी घ्यायचे तशी अशी ती खापरातली आरती बनवलेली आहे जी आपण ओवाळणार आहात. आणि त्याच्यामध्ये तुपातला दिवा जसं आपण वात बनवतो त्या वातीतला तो आहे आणि ती 30 मिनिटं ती चालणार आहे. आणि त्या आरतीचा एक वेगळा सुगंध, एक वेगळी अशी तुम्हाला वेगळ्या जगात घेऊन जाणार आहे आणि जगात ते जाणार आहे, जगाच्या पटलावर जाणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी हा क्षण कोणीही चुकवू नये ही माझ्यातर्फे मी विनंती करते आहे. तुमची एक कार्यकर्ती म्हणून या ठिकाणी आपल्यासाठी पर्वणी आहे 18 फेब्रुवारीपासून. 18 फेब्रुवारीला म्हणजेच उद्या, आज 17 आहे, उद्या 18 तारखेला देखील या ठिकाणी मराठी बाणा हा कार्यक्रम आहे आणि 19 तारखेला तर सकाळी गडावर स्वतः उपस्थित राहणार आहेत या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री आणि त्याचबरोबर उद्या संध्याकाळी 4 वाजता या ठिकाणी स्वतः मंगलप्रभात लोढाजी आणि श्रीमंत उदयनराजे भोसले हे देखील त्यांच्यासोबत या ठिकाणी येणार आहेत.
आणि आता म्हटलं की माजी आमदार असतील, विद्यमान आमदार असतील, तुम्ही असाल, यांनी तर तिघही किंवा अजून इतर पक्ष हे सगळे एकत्र येऊन अशी प्रेस कॉन्फरन्स का घेत नाहीत मग? आणि मग सर्वसामान्य नागरिकांना का सांगत नाहीयेत?
नाही, काही अडचण नाही आहे, पण असं त्यांनी आता तुम्ही बघितलं की परवा जो तो आपापल्या ठिकाणून घेत होता, पण मी आणि शरद सोनवणे आम्ही दोघेही बीडीओच्या कॅबिनमध्ये बसून आम्ही VC वर बोलत होतो दोघे पण, म्हणजे आम्ही सगळ्यांबरोबर बसून बोलत होतो आणि बाकी सगळे आपापल्या घरातून बोलत होते. म्हणजे माझे खासदार आढळराव असतील किंवा बाकीचे आमदार असतील ते तिकडून तिकडून बोलत होते, पण आम्ही दोघे शेजारी बसून बोलत होतो.
म्हणजे विद्यमान
शहरातून बोलतोय नक्की काय तुम्हाला बोलणं काय अभिप्रेत आहे?
नाही नाही, असं नाही, म्हणजे आम्ही दोघं इथे होतो आणि ते तिकडून, म्हणजे जो जिथे गाडीतून सुद्धा बोलत होते ना काही लोक, म्हणजे जो ज्याला जिथे शक्य आहे तिथून जॉईन होऊन प्रत्येक जण सहभाग नोंदवत होता की नाही, सहभाग झाला पाहिजे की नाही, आपलं योगदान द्यायचंय ना. प्रत्येकाचे चेहरे दिसत होते, प्रत्येक जण त्याच्यामध्ये आपला प्रश्न मांडत होता. सर्वाधिक आढळरावांचे प्रश्न होते की तिथे पुस्तकं कशी पाहिजेत, काय पाहिजे, स्टॉल कसे लागले पाहिजेत, म्हणजे त्यांचं योगदान त्यांनी दिलंय की नाही, म्हणजे त्यांचा सहभाग आहे की नाही. सहभाग असणं हे महत्वाचं, कोणी कुठूनही देऊ दे, सहभाग महत्वाचा आणि तो प्रत्येक जण देतोय असं मला दिसतंय आणि म्हणून मी हॅपी आहे की सगळ्यांचा सहभाग आहे. मला अजिबात कोणाबद्दल कंप्लेंट नाही.
शिवजयंती
जनतेने नेमकं काय घ्यायचं म्हणजे समन्वय नाही की नेमकं?
नाही, जनतेने असंच घ्यायचं की त्यांच्याकडे वेळ नाहीये तेवढा द्यायला, कदाचित बिझी व्यक्ती आहे, त्यांना तालुका सांभाळायचा आहे, सगळ्या गोष्टी कशा त्या लक्ष देतील, थोडंफार होतं ना. आता उद्या देतील ते लक्ष, किंवा आज घेतलं असेल, आज विचारलं तर देतील माहिती ते, कारण रात्री त्यांना मी पाहिलं, कदाचित रात्री ते पाहून सगळं माहिती घेऊन गेले असतील, कारण रात्री मी तिकडून येत होती नारायणगाववरून 10 वाजता, तेव्हा ते जात होते, म्हणजे ते रात्री माहिती घ्यायलाच आले असेल तुमच्या प्रश्नानंतर, असं पण असू शकतं ना मे बी. आता तुम्ही जसं म्हणता की परवा त्यांनी पत्रकार परिषद घेतली, त्यावेळी माझ्याकडे तेवढी माहिती नसेल म्हणून मी तिथे त्यांनी मला आमंत्रित नाही केलं होतं किंवा मी तिथे दिसली नाही, होऊ शकतं ना. शरदजी त्यांच्या पद्धतीने घेत असतील, ते त्यांच्या कोणी कसंही घेऊ दे, शेवटी उद्देश काय आहे की हा शिवछत्रपतींचा असणारा सोहळा आपल्याला यशस्वी करायचा आहे आणि हा प्रत्येकाने जितकी ताकद लावून चांगला करता येईल तेवढा चांगला. कारण तुम्ही ज्यांनी दिलं असेल किंवा ज्याने माघार घेतली तोच देऊ शकतो ना, मी कसं देऊ शकते की त्याला काय पटलं काय नाही पटलं.
म्हणजे तुम्हाला या प्रक्रियेतली माहिती नव्हती म्हणजे
ऐका ना, जो कोणी घेणारा आहे त्याला घेताना कसं असतं की बिलो गेल्यानंतर माणसाला घेताना खूप हौस असते, पण बिलो का गेल्यानंतर ते जेव्हा त्याला ते परवडत नाही ते नंतर उशिरा त्याला जाग आली असेल तर त्याला आपण काय करू शकतो, त्याला काय आपण जबाबदार आहे? एखादा परफॉर्मन्स करायला जातो किंवा पहिल्यांदा एखादा प्रयोग असतो तो ग्रामीण भागात करत असताना तो एवढ्या मोठ्या प्रमाणात करायला गेल्यानंतर ज्याने कोणी ते घेतलं आणि त्याला ते असं वाटलं की बाबा नाही मला हे शक्य होत नाहीये आणि त्यावेळी त्याने जर बॅक घेतलं असेल तर त्याला आपण आता काही बोलण्यात पॉईंट नाही. कदाचित मे बी पुढच्या वर्षी तो आणखी सुरेख होऊ शकतो, पण प्रयत्न करणं, प्रयत्नवादी असणं महत्त्वाचं आहे. काही नसण्यापेक्षा काही असण्याला महत्त्व जास्त आहे. महाराष्ट्रातून लाखो भाविक या ठिकाणी येतात. कोरोनानंतर तब्बल 2 वर्षाने हा तिसरं वर्ष आहे आणि त्यामुळे ही संख्या लाखो म्हणण्यापेक्षा कितीतरी पटी, 4 पटीने वाढणार आहे. त्यामुळे या ठिकाणी येणाऱ्या ज्योत घेऊन येणाऱ्याची संख्या आणि त्या गाड्या मोठ्या संख्येने येणार आहे. आपण परवाच्या काल रात्रीची news पाहिली असेल, बट त्या न्यूजमध्ये आपल्याला पाहायला मिळालं की बाहेरच्या टोल नाक्यांबद्दल बोललं गेलं. रवीजी दरेकर आपले विरोधी पक्षनेते बोलले, परंतु मी हे सांगू इच्छिते की जुन्नर तालुक्यात असणारा एक पिंपळवंडीचा टोल नाका असेल, ओतूरचा टोल नाका असेल, या दोन्ही टोल नाक्यावर एकही गाडी शिवज्योत आणणारी असो, शिवजयंतीला येणारा शिवभक्त असो, ही अडवली जाणार नाही. त्यांच्याकडून टोल नाका घेतला जाणार नाही. या 2 दिवस टोल फ्री राहील याची दक्षता आम्ही स्वतः घेऊ आणि त्यांना तसं सांगण्यात येईल, ही काळजी आम्ही वाहू, हे या ठिकाणी सांगू इच्छिते. खासदार हे तर तिथे ओरिजिनल असतातच, त्यांच्या बाबतीत काही हेच नसतं, दुमतच नाहीये.
आमदार स्वतः म्हणतात.
नाही नाही, असं होऊ शकत नाही.
ताई, पहिल्यांदा एक समिती होती, ती बदलून परत नवीन समिती केली गेली.
नाही, परत नवीन समिती गठीत केली आहे, त्याच्यात परत आमदारांना आता घेतले अशी माहिती आहे.
मग हे ऐनवेळी घेतलेले.
ऐनवेळी घेतलं ना ते.
हे बघा, कुठेही गेलात ना, कुठेही गेलात तरी ते परमनंटली असतात. तिथला आमदार असो, खासदार असो, त्यांना कोणी घ्यायची ठेवायची गरज नसते. हा, आमच्यासारखे असतील तर त्यांना घ्यावं लागलं तरच आम्ही जाऊ शकतो, पण त्यांचा तर अधिकारच असतो, कारण त्यांना करायचंच असतं.
सुरू.
त्यांना शासकीय आहे ना, ते शासनाचे प्रतिनिधी आहेत, तालुक्याचे मालक आहेत, ते शिरूर मतदारसंघाचे मालक खासदार आणि हे तालुक्याचे मालक, त्यामुळे त्यांना कोण हो म्हणणार? ते शासनाचे प्रतिनिधी आहे, पदसिद्ध आहेत की नाही ते?
शिवजयंती शिवजयंतीच्या निमित्तानं वरती जी सभा होते, म्हणजे इथून पाठीमागे मुख्यमंत्री खाली यायचे, खाली शिवभक्तांना संबोधित करायचे. शिवभक्तांची संपूर्ण तालुक्यात अशी मागणी होती की त्यांनी खाली येऊन जनतेला संबोधित करायला पाहिजे होतं, कारण वरती काय सर्वांना सोडत नाही. ते जर खाली आले असते, त्यांनी जनतेला संबोधित केलं असतं तर ते अधिक संयुक्तिक राहिलं असतं, अशी संपूर्ण तालुक्यातल्या शिवभक्तांची
ओ, इथून मागे असं बोलताय तुम्ही अभिजी की इथून मागे कधी असं घडलंच नाही की पहिल्यांदाच असं घडतंय?
नाही नाही, जे घडते मागच्या 3 वर्षापासून.
नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, मला सांगा की हे पहिल्यांदाच घडतंय?
नाही नाही, याच्या पाठी याच्या आधी 2 वेळा असं घडलं तर शिवभक्तांची तेव्हापासून अशी मागणी.
नाही नाही, एक मिनिट, पहिल्यांदाच घडतंय? नाही नाही, 2 वेळा नाही, कदाचित तुम्हाला अनुभव कमी आहे, पण
ताई, इथली सभा झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांना आग्रा येथे पहिल्यांदा शिवजयंती साजरी होती आग्र्याच्या किल्ल्यावर, तिथं जायचं.
नाही नाही, प्रश्न असा आहे की अनेक कार्यक्रम आहेत, त्यांना कोल्हापूरला पण कार्यक्रम आहे. एक गोष्ट समजून घ्या की इथून मागे देखील मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे वर सभा करून निघून गेलेले आहेत, पहिली वेळ नाही.
पण हे शासन बाबा आम्ही हे
नाही, पहिली वेळ नाही ताई, पहिली वेळ असं आम्ही म्हणत नाही, पण ते
एवढा मोठा जंगी कार्यक्रम ठेवलाय, 50,000 लोक
मुख्यमंत्री
नाही, पण त्याला मुख्यमंत्री नसणार.
त्याला अटेंड होणार आहेत, तिथे वक्तव्य, तिथे बोलणं होणारच आहे, संवाद हा होऊ शकतो ना, असं कसं तुम्ही म्हणता?
तिथे
नाही नाही, त्याला मुख्यमंत्री नाहीत ना.
नाही नाही, कोण आहे याच्यापेक्षा संवाद तर होणार ना. आपण त्यांना परत आमंत्रित करू.
पहिला होणारा हा महोत्सव आहे, आतापर्यंत असा महोत्सव झाला नाहीये, म्हणून सर्वसामान्य नागरिकांची इच्छा असेल तर आपण असा सांगावा द्याल का?
हा, नाही, तो आधी कोणी सांगितलंच नाही. असं तुम्ही आधी पत्रकारांनी मला सांगितलं असतं ना की ताई आमचा तो एवढा एवढा तुम्ही मेसेज द्या, तर आपण तेच असं तसं नियोजन केलं असतं. नाही नाही, पुढच्या वर्षी काय, पुढच्या वर्षी तर तसंच करणार आपण. खाली सगळी त्यांना सांगू की आपण पहिली सभा.
केंद्रीय मंत्री अमित शहा यांचं आगमन जुन्नरमध्ये होणार होतं, शिवनेरी किल्ल्यावर येणार होते असं काही सांगितलं जात होतं.
प्रश्न असा आहे की शेवटी ते गृहमंत्री आहेत देशाचे आणि त्यांचा प्रोटोकॉल, त्याला आपण काही हे करू शकत नाही आणि 11th आवरला त्यांच्या कार्यक्रमात कोणीच हस्तक्षेप करू शकत नाही. परंतु शिवसृष्टी जी पुण्यामध्ये आहे त्याचं त्याच वेळी म्हणजे 19लाच तिकडे उद्घाटन ते करतायत.